शेतकरी मित्रांनो नमस्कार. पालवी ॲग्रिकोमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काही हटके विषय घेऊन आलोय, म्हणजेच शेवगा शेतीवर माहिती. तर आता शेवगा शेती जर तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही पालवी ॲग्रिको चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर पालवी ॲग्रिको चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही शेवगा शेती करताय का? करत असाल तर हा येणारा बहार तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आता काही ठिकाणी शेवगा जो आहे हा फुलोऱ्यामध्ये आहे. आता तुम्ही मागेही पाहतच असाल की शेवगा अतिशय चांगला वाढलेला आहे आणि आता फुलोरा देखील सुरू झाला आहे. परंतु या फुलोरा सुरू असताना आपल्याला काही प्रमाणामध्ये कीड पाहायला मिळते. तर ही कीड कशा पद्धतीने आपण नियंत्रण करू शकतो याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर फुलोरा जो आहे हा चांगल्या प्रमाणात लागलेला आहे. त्यासोबतच फुल्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तसेच वातावरणामध्ये जास्त बदल झाल्यामुळे आपल्याला फुलांमध्ये अळी देखील पाहायला मिळते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. तर कोणते कीटकनाशक आपण याच्यामध्ये वापरू शकतो? तर याच्यामध्ये पालवी ॲग्रीचं क्लोपल पोस्ट हे कीटकनाशक आपण वापरू शकतो. प्रति लिटर पाण्यासाठी दोन मिली याचा आपल्याला वापर करायचा, किंवा जेटकिंग ज्याच्यामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट नऊ टक्के म्हणजे एक पॉईंट नऊ पर्सेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, त्याचा देखील आपण या अळी नियंत्रणासाठी चांगला वापर करू शकतो. तर ही दोन अशी कीटकनाशक आहेत जी फवारल्याने आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. तसेच अळी जी आहे तर अळीमध्ये नियंत्रण आपल्याला पाहायला मिळणार आहे. अळीचं वे वेळेस जर नियंत्रण झालं तर फुलातून रूपांतर फळामध्ये होणार आहे, त्यासोबतच हे फळ आपल्याला मार्केटमध्ये जाणार आहे. तर जी काही पुढचं नुकसान आहे हे थांबवण्यासाठी आपल्याला काही प्रमाणामध्ये या कीटकनाशकांची वापर करण्याची गरज आहे. तर तुम्हाला जर आपल्या कीटकनाशकाविषयी आणखी माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पालवी ॲग्रिकोचा टोल फ्री क्रमांक आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोणतेही चार्जेस लागणार नाही. तुम्ही आमच्या पालवी ॲग्रिकोच्या टीमशी संपर्क करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्यासोबतच फुलोरा अवस्थेमध्ये असताना या कीटकनाशकांसोबत आपल्याला काही टॉनिक घेणं गरजेचं आहे. अर्थात याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन असं इन्स्टंट जर मिक्स कॉम्बिनेशन जर तुम्हाला मिळत असेल, ज्याला आपण सी एम बी असं देखील म्हणतो, हे जर मिळत असेल तर प्रति एक लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम एवढी आपल्याला फवारणी त्याच्यामध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून फुलं अवस्थेमध्ये असताना झाडाला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन यांची कमतरता जाणवणार नाही, त्यामुळे तुमच्या शेवगा पिकाची फुलगळ देखील होणार नाही. तर मित्रांनो, हे दोन पर्याय तुम्हाला कसे वाटले आम्हाला व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी आमच्या पालवी ॲग्रिकोच्या टीमशी संपर्क करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे त्यावर संपर्क करा. धन्यवाद.